नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं aawajbhartiमध्ये. निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपली आहे आणि आपण आहोत जुन्नर विधानसभा मतदारसंघात. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे. दादा नमस्कार.
जय शिवराय.
आज जी प्रचार सभा घेणार आहे, सांगता सभा, त्यात जनतेला काय विश्वास देणार?
जनतेला हाच विश्वास झाला की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी ही महाराष्ट्राच्या पटलावर एक नंबरला जाण्याची मी जबाबदारी घेतलेली आहे आणि हाच विश्वास त्यांना मी देणार आहे. सर्वांगीण विकास आणि जुन्नर तालुका प्रथम महाराष्ट्राच्या पटलावर, हा एवढाच विश्वास त्यांना देणार आहे.
निवडून आलात तर कोणासोबत जाणार?
निवडून आल्यानंतर सगळं सरकार माझ्यासोबत येणार.
चारित्र्यावरून बोललं जातं, त्यावेळी काय वाटतं, राजकारण सोडून द्यावं असं वाटलं का?
अजिबात नाही वाटलं. ज्याला कर नाही त्याला डर कशाला. आजपर्यंतचा इतिहास असा आहे की चांगल्या करणाऱ्या काम करणाऱ्या माणसाला नेहमी वाईट माणसाने अडवलेले आहे. सावित्रीबाईंना आयुष्य सोपं नाही दिलं लोकांनी. माझ्या संत ज्ञानेश्वर महाराजांना महादुगरी खाऊन त्या ठिकाणी पोट भरावं लागलं. संत तुकाराम महाराजांना त्रास झाला, छत्रपती शिवरायांना त्रास झाला. त्रास होणं म्हणजे चांगलं काम बंद होणे नाही, उलट मी डबल कामाला लागलो. माझा विश्वास माझ्या जनतेवर आणि जनता माझ्याबरोबर आहे. वाईट माणसाचं कामच असं असतं का चारित्र्यावर शिंतोडे उडवणे. माझ्या मतदारसंघात त्यांनी 2 डुप्लिकेट आणले, एक नाशिकवरून शरद सोनवणे, एक नगरवरून शरद सोनवणे. त्याने काही फरक पडणार नाही.
धन्यवाद. आपल्यासोबत होते अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत रहा aawajbharti.